स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप असं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे ते. स्वामी आपल्यासोबत असतात हे मनात धरून चला. स्वामी आपल्याला अनेक अडचणींपासून वाचवतात. प्रत्येक वेळेस स्वामी आपल्या मुलांना, लेकरांना सांभाळून घेतात. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही हार मानू नका, कारण स्वामी आपल्या बरोबर आहेत हे लक्षात ठेवा. अनेक स्वामी भक्तांना स्वामींची प्रचिती आली आहे. वेळोवेळी नामस्मरण केल्याने एक वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरात येते. स्वामींची भक्ती करायला वेळ, काळ, दिवस, रात्र असं काहीच बघायचं नाही. अगदी केव्हाही आणि कुठेही आपण स्वामी भक्ती करू शकतो. आयुष्यात अनेक संकटे येतात की तेव्हा आपल्याला असे वाटते की आपण हारलो, आपल्याकडून काहीच होणार नाही. तेव्हा फक्त आपण स्वामींची सेवा भक्ती करून पहा आणि अनुभव पहा, तुम्ही नक्कीच यशस्वी होणार. कारण स्वामींचं वाक्यच तसं आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. जेव्हा आपल्याला वाटेल की सगळं संपलेलं आहे, आता काहीच होणार नाही, तेव्हा तुम्ही फक्त पहा, अगदी शेवटच्या क्षणाला चमत्कार होईल. स्वामींची कोणतीही सेवा वाया जात नाही. त्या सेवेचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळतंच. फक्त स्वामींवरचा विश्वास कमी होऊ द्यायचा नाही. स्वामी आपल्या भक्तांना कधीच उदास करत नाही. स्वतःला कधीही एकटे समजू नका, कारण कोणीही साथ दिली नाही तरी स्वामी साथ देतील हे लक्षात ठेवा. स्वामी आपली साथ कधीच सोडणार नाही हे लक्षात ठेवा. जेव्हा कधी आपल्याला एकटं वाटत असेल तेव्हा स्वामी सोबत आहे हाच विचार मनात ठेवा. स्वामींच्या मंदिरात जा किंवा घरी स्वामींच्या फोटोजवळ बसा आणि स्वामींना आपल्या मनातील गोष्टी सांगा. स्वामी नक्की त्यातून मार्ग काढतील. कारण आपले दुःख आपण जर लोकांना सांगत राहिलो तर लोक ऐकून घेतील, पण तेच लोक नंतर दुसऱ्यांना जाऊन सांगतील. म्हणून आपली दुःख स्वामींना सांगा. लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींची मनोभावे प्रार्थना करा, सेवा करा. स्वामी नक्की आपल्या भक्तांना जे हवं ते देतील. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.